नमस्कार, Property in Ratnagiri या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी अमित परब आज तुम्हाला तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी येथे असलेली 32 एकरची जागा, क्लिअर टायटल असलेली शेत जमीन या ठिकाणी दाखवणार आहे. तत्पूर्वी हा व्हिडिओ बघताना जे नवीन आहेत त्या लोकांनी सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब केल्याने तुम्हाला या यूट्यूब चॅनलमार्फत जागा विकत घेता येऊ शकतात. पूर्ण विश्वासाने या ठिकाणी आम्ही शेतजमीन तुम्हाला या ठिकाणी देऊ शकतो. तर मंडळी, मुख्य डांबरी रोडला टचमध्ये असलेली ही शेतजमीन आहे. बघू शकता, हा समोर टार रोड आहे, डांबरी रोड आहे आणि या डांबरी रोडला 500 मीटरचा रोड फ्रंटेज असलेली ही शेतजमीन आहे. वर्ग 1चा सातबारा आहे. क्लिअर टायटल असलेली, वकील सर्च रिपोर्ट या ठिकाणी तुम्ही केलात तर नक्कीच अप्रतिम अशी शेतजमीन या ठिकाणी क्लिअर टायटल, वकील सर्च रिपोर्ट क्लिअर असलेली अशी ही शेतजमीन या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. तर मंडळी, चांगली जागा आहे, व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला या जागेची जास्तीत जास्त माहिती या ठिकाणी देऊ शकतो. तर मंडळी, मुख्य म्हणजे लाल मातीची ही शेतजमीन आहे. प्लॉटमध्ये आता जंगल म्हणजे जंगली वनस्पती आहेत. काही ठिकाणी ऐन, किंजळ, बगवळ किंवा इतर अशा वनस्पती आहेत, दिंडा आहे, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या वनस्पती या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात आणि रानमोडे आहे. म्हणजे त्यामुळे ही जागा आपल्याला त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत नाही आहे, कारण आतमध्ये मला कॅमेरा या ठिकाणी नेता येत नाही आहे. समजून घ्या विषय या ठिकाणी तुम्ही. तर रोड फ्रंटेज आहे, आजूबाजूला वाडी वस्ती आहे. आपल्या प्लॉटपासून वाडी वस्ती एक 500 मीटरच्या अंतरावर वाडी वस्ती आहे आणि अशी ही शेत जमीन नक्कीच तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. तर मंडळी, स्वस्त बजेट आहे, किंमत स्वस्त आहे. 3,50,000 रुपये प्रति एकर या रेटने ही जागा आम्ही विकतो आहे. तर मंडळी, या ठिकाणी 1 एकर, 2 एकर असा प्लॉट तुम्हाला मिळणार नाही आहे. पूर्ण 32 एकर घेणार असाल तर ही जागा या ठिकाणी दाखवली जाईल. 1 एकर, 2 एकरसाठी या ठिकाणी कॉल करू नये. काही कस्टमरचे कॉल असतात की मला यामधील 2 एकर द्या, 3 एकर द्या, असं नसतं, कारण जेवढा प्लॉट मोठा तेवढा चीप रेट असतो. समजून घ्या विषय या ठिकाणी.
कारण व्हिडिओ बघताना या सर्व गोष्टी सांगणं गरजेचं आहे, कारण काही लोकांचे गैरसमज या ठिकाणी होत असतात. तर मंडळी, आंबा काजू पीक लागवडीसाठी तसेच बांबू लागवडीसाठी या ठिकाणी तुम्ही या जागेचा वापर करू शकता. तसेच ॲग्रो टुरिझम करायचं असेल त्यासाठी सुद्धा ही जागा उपलब्ध म्हणजे चांगली या ठिकाणी तिचा उपयोग करू शकता. कोकणामध्ये ॲग्रो टुरिझमला वाव आहे, कारण कोकणाचा विकास व्हायला थोडासा वेळ जातो आहे, पण या ठिकाणी नक्कीच ॲग्रो टुरिझम तुम्ही या ठिकाणी करू शकता किंवा इन्व्हेस्टमेंट करू शकता. कारण आज इन्व्हेस्टमेंट केला तर उद्या तुम्हाला या जागेची किंमत उद्या डबल रेटने मिळू शकते. तसेच उतारत्या वयामध्ये आपल्याला 32 एकरचा प्लॉट म्हणजे घेऊन त्याला डेव्हलपमेंट करायचं असेल आणि म्हातारपणी त्या प्लॉटमध्ये आपल्याला लागवड करून पुढच्या पिढीसाठी आपण त्याचा उपयोग करू शकतो किंवा बागायत शेती करून आपल्या घरच्यांसाठी पण त्याचा कमर्शियल व्यावसायिकदृष्ट्या वापर करू शकतो या ठिकाणी. म्हणजे म्हणायचं आहे या ठिकाणी की फळबागायत शेती मोठ्या प्रमाणात या ठिकाणी करू शकता. आंब्याचं पीक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी तुम्ही करू शकता. काजू पीक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी करू शकता. बांबू लागवड मोठ्या प्रमाणात करू शकता. कारण बांबू लागवडीला आज शासनाने 2.5 एकरला 7 लाख रुपयाचं अनुदान या ठिकाणी घोषित केलेलं आहे, पण तुम्ही या ठिकाणी ते अनुदानसुद्धा घेऊ शकता. तर मंडळी, अशा प्रकारची शेतजमीन आहे. शेतजमीन ही कधी पण घेताना आजूबाजूचा परिसर, तिथला वातावरण, या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी पोषक आहेत शेतजमिनीच्या लागवडीसाठी. म्हणजे जी पण शेती करणार आहेत त्यासाठी ती उपयोगी आहे. अशी वातावरण चांगलं आहे या ठिकाणी, पोषक वातावरण आहे आंबा काजू लागवडीसाठी. तसेच मंडळी, या जागेचा वापर तुम्ही म्हणजे शेतीचे प्लॉट तयार करू शकता. या ठिकाणी एक एक एकरचे प्लॉट या ठिकाणी तुम्ही करू शकता आणि त्यामधून तुम्ही आर्थिक उत्पन्न घेऊ शकता. म्हणजे प्लॉटिंग सिस्टम, शेती प्लॉट या ठिकाणी एक एक एकरचे तुम्ही 32 प्लॉट तयार केलात तर ते या ठिकाणी आपण रिसेलमध्ये विकू शकतो. त्यासाठी उपयोगी, म्हणजे इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर हा नक्कीच प्लॉट उपयोगी आहे. तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी येथे असलेली शेत जमीन आहे. या जागेचं लोकेशन, सातबारा, नकाशा प्रत्यक्ष तुम्ही या ठिकाणी या जागेवर भेटा मला किंवा आमच्या ऑफिसला येऊन तुम्ही भेटा. त्या ठिकाणी तुम्हाला या जागेची पूर्ण माहिती या ठिकाणी मी देऊ शकतो. पूर्ण डॉक्युमेंट क्लिअर आहेत. प्लॉटच्या बाजूला असं एक छोटंसं डबकं आहे, पावसाळी असतंच, शिवाय जानेवारी फेब्रुवारी महिन्यापर्यंत या डबक्यामध्ये पाणी असतं, म्हणजे पाण्याचा सोर्स आहे या ठिकाणी.
जे पाणी आहे ते मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आपल्या प्लॉटच्या शेजारी उपलब्ध आहे. म्हणजे पावसाळीसुद्धा असतं. मे महिन्यापर्यंत या ठिकाणी आपण पाणी उपलब्ध करण्यासाठी या ठिकाणी विहीर खोदावी लागेल किंवा बोरवेल खोदावी लागेल. या प्लॉटच्या शेजारी आपल्याला लाईट कनेक्शन अवेलेबल आहे. म्हणजे रोड, लाईट, पाणी या तिन्ही व्यवस्था या ठिकाणी उपलब्ध आहे. तसेच हा जो डांबरी रोड आहे तो पुढच्या गावाकडे गेलेला आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी वाहतूक आहे जी ऑटोरिक्षा असेल किंवा बाकीचे टेम्पो असतील ते आपल्या या रस्त्याने जात असतात. तर मंडळी, या ठिकाणी या जागेचं वैशिष्ट्य म्हणजे काही ठिकाणी टेबल, काही ठिकाणी थोडासा चढ उतार असा भाग आहे. पण प्रत्यक्ष या ठिकाणी तुम्ही जागा व्हिजिट केलात तर नक्कीच तुम्हाला या जागेची थोडीशी माहिती या ठिकाणी नक्कीच मिळू शकते. कारण प्लॉट आता हा एवढा मोठा प्लॉट साफसफाई केलेला नाही आहे, पूर्ण असं म्हणजे जंगल वाढलेलं आहे. आणि आता जुलै महिना आहे, जुलैनंतर ऑगस्ट चालू होईल आता. तर अशा प्रकारे जुलै ऑगस्टमध्ये जास्त पावसाचा मोठा कोकणामध्ये पाऊस मोठ्या प्रमाणात असतो आणि त्याच्यामुळं या ठिकाणी गवत वाढत असतं, चांगलं मोठ्याच्या मोठं गवत वाढत असतं, वनस्पतींची वाढ होत असते. आणि जो वातावरण आहे तुम्ही बघू शकता, पक्ष्यांचा किलबिलाट या ठिकाणी, चिवचिवाट तुम्हाला या ठिकाणी ऐकायला मिळतोय. म्हणजे निसर्ग आहे चांगला या ठिकाणी. या निसर्गाची जपणूक आपण या ठिकाणी करू शकतो, जतन करू शकतो आणि पुढच्या पिढीला आपण या ठिकाणी नवीन काहीतरी द्यायचं असेल तर नक्कीच हा प्लॉट तुमच्या नवीन पिढीसाठी एक चांगला असेल. त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी एक इन्व्हेस्टमेंट करा तुम्ही. या ठिकाणी जागा मालक का विकतोय जागा, याचं कारण तुम्हाला आता या ठिकाणी सांगतो. जागा विकणं हा काही गरजेचा विषय असतो, काही आर्थिक अडचणी असतात, त्यामुळे या ठिकाणी जागा विकल्या जातात, अन्यथा कोणी जागा विकत नाही आहे. काही लोक जागा विकत नाहीत कोकणामध्ये, पण आज काही लोकांना गरज असते पैशाची किंवा काही अडचणी असतात, त्यामुळे ही जागा विकत आहे. काही लोकांचे असे प्रश्न असतात की जागा का विकत आहेत, तर जागा विकण्याचं कारण आर्थिक अडचण असते, इतर काही अडचण नाही आहे त्यांना. समजून घ्या या ठिकाणी विषय. तसेच मंडळी, प्लॉट व्हिजिट करायच्या आधी मला 1 ते 2 दिवस आधी या ठिकाणी तुम्ही मला कॉल करू शकता, व्हिजिट बुक करू शकता. व्हिजिट चार्जेस द्यायची नाही आहेत, तुमची स्वतःची गाडी असेल तर या ठिकाणी कोणतेही व्हिजिट चार्जेस द्यायची नाही आहेत. तसेच तुम्हाला या ठिकाणी या प्लॉटपर्यंत ऑटो रिक्षा अवेलेबल आहे. तुम्ही या ठिकाणी मी तुम्हाला म्हणजे समजा तुम्ही रेल्वे स्टेशनने आलात तर या ठिकाणी तुम्हाला प्लॉटपर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करत असतो. प्लॉटपर्यंत तुम्हाला व्हिजिट या ठिकाणी करून दिली जाईल. फक्त रिक्षाचं काय बारीक सारीक भाडं असेल ते तुम्हाला या ठिकाणी चार्जेबल असेल.
तर मंडळी, ही जागा मुख्य शेतीची आहे. शेतीचा सातबारा असणं गरजेचं आहे. नसेल तरी आम्ही या ठिकाणी करून देत असतो. शेतकरी दाखल्यासाठी तुम्ही या ठिकाणी माझ्याशी कॉल, व्हॉट्सअप मेसेज करू शकता. तसेच म्हणजे मुंबई पुण्यापासून तुम्ही या जागेपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करताय, म्हणजे तुमच्या कारनी येत आहे, तर तुम्हाला या ठिकाणी 300 325 किलोमीटर म्हणजे 5 ते 6 तासामध्ये या ठिकाणी आपल्या जागेपर्यंत तुम्ही पोचू शकता. तर मंडळी, या ठिकाणी मी तुमचा जास्त वेळ घेत नाही आहे. जागा क्लिअर टायटल आहे, तुमचा वेळ वाया जाणार नाही आहे. पूर्ण विश्वासाने या ठिकाणी जागा व्हिजिट करू शकता. क्लिअर डॉक्युमेंट आहेत. तर मंडळी, या ठिकाणी नक्कीच या जागेला वेळ देऊन व्हिजिट करा. Thank you. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन जागेच्या व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.